पाक न करता तीळ शेंगदाण्याची वडी बघू शकत असाल तुम्ही, एक नंबर होते आणि खायला तर त्याची टेस्ट तर खूपच मस्त. वड्या व्यवस्थित पाडल्या जातात आणि निघतात पण पटकन. जे नवीन असतील ना त्यांनी नक्की करून बघा. चला रेसिपी बघूया. तीळ घ्यायचे आहे, दोन वाट्या तीळ घेतले, त्याला छान मंद आचेवर भाजून घेतलेले आहे. दोन वाट्या तीळ घेतले तर एक वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. आता तुम्ही याच्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता, जसं की एक वाटी तीळ घेतले तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेऊ शकता. त्याचप्रमाणे गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता तीळ भाजून झालेले आहे, ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही थंडे होऊन सुद्धा टाकू शकता किंवा गरमसुद्धा टाकू शकता. आता थोडे छोट्या वाटीनी थोडे तीळ काढून घ्यायचे आहे, ते शेवटी आपल्याला कामात येणार आहे. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तो पण थोडा ओबडधोबड, एकदम पण बारीक केलेला नाही. म्हणजे शेंगदाणे जे आहे छान असे दाताखाली येतात ना त्याचे तुकडे, तर खूप मस्त लागते. आता मिक्सरच्या स्पॉटमध्ये थोडं जायफळ जे आहे किसून टाकायचं आहे, किंचित थोडं चिमूटभर. छान किसून झालं की आता थोडी दोन ते तीन विलायची घेऊन छान खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा विलायचीची पूड असेल तरी चालेल. छान अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचं आणि टाकून घ्यायचं मिक्सरच्या पॉटमध्ये. खूप छान फ्लेवर येतो असं जर केलं तर. आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, एक ते दोन चक्कर फिरवले की अशा प्रकारे दिसेल. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने दोन वाट्याला थोडं कमी असं गूळ घ्यायचं आहे. आता जे तीळ आपण भाजलेले जे बाजूला काढून ठेवले होते छोट्या वाटीमध्ये, त्याच्यामधले थोडे टाकून घ्यायचे आणि थोडे पुन्हा ठेवायचे आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे हाताने. नंतर मग एका कढईमध्ये तूप टाकायचं आहे गरम, थोडं दो एखाद तूप थोडं किंचित असं गरम झालं की सगळं मिश्रण त्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता टाकल्यानंतर त्याला थोडंसं जे आहे एक ते दोन चमचे तरी साधं पाणी आपलं टाकून घ्यायचं आहे. एक दोन चम्मच म्हणजे टेबलस्पून राहते पोहे खायचा चमचा, त्याने एक ते दोन चमचे तरी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे नंतर. आणि बिलकुल हे जे प्रोसेस करून राहिलेलो आपण मंद फ्लेमवर म्हणजे कमी फ्लेमवर करून घ्यायची आहे, म्हणजे की मिश्रण जळालं नाही पाहिजे आणि एकदम पण असं पाक नाही करायचं आहे. आणि छान असं त्याला हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. मस्त असा सुगंध येऊन राहिलेला आहे आणि खूप मस्त अशी वडी लागते चवीलासुद्धा. तर अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला सात ते आठ मिनिट तरी कंटिन्यू त्याला असं हलवावं लागेल आणि मस्त असं बॅटर आपलं तयार होईल.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता बॅटर तयार झालेलं होतं आपलं, ते मिश्रण तयार झालेलं होतं. आता एका ज्या ट्रेमध्ये तुम्हाला वड्या पाडायच्या आहेत किंवा ज्या ताटामध्ये वगैरे, तर मी कोपर घेतलेलं आहे, त्याच्या त्याला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि जे मिश्रण आपलं तयार झालेलं होतं थोडं त्याला छान मस्त असं पसरवून घ्यायचं आहे. तुपाच्या हाताने पसरवून घ्या, पण गरम असेल तर एखादी अशा प्रकारची वाटी घ्या ज्याचं जे तळ असेल थोडंसं प्लेन असेल, तर अशा त्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे वाटीच्या मदतीने छान असं पसरवून घ्यायचं. छान काठं वगैरे दाबत जायचे, नाहीतर मग काठं थोडे जे आहे कडक राहतील. अशा बोटाच्या सहाय्याने काठं वगैरे असे दाबून घ्या, म्हणजे छान एकसंध आपली जी आहे वडी तयार होईल. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे करायचं आणि जे काठं आहे थोडे थोडे ते बोटाने दाबून घ्यायचे. आता पुन्हा चिपकत असेल तर थोडं तूप पुन्हा लावायचं आणि मस्तपैकी असं प्रेस करून घ्यायची आपली वडी. आणि सगळं जे जेवढी आपल्याला जाडी ठेवायची आहे त्या ले त्या साईजची आपल्याला जे थापून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यावर छान असे तीळ ठेवलेले होते, त्याचा आधा यूज होणार आहे आणि ते तीळ मस्त असे टाकून घ्यायचे आणि पुन्हा त्याच वाटीच्या मदतीने थापून घ्यायचे. आता गरम राहते तेव्हाच वड्या पाडल्या तरी चालतील किंवा थंड झाल्यावर सुद्धा केल्या तरी चालतील. आता एक तासानंतर बघू शकता अशी मस्त वडी तयार झालेली आहे. आणि आता त्याच्यावर जे आहे पिस्ताचे जे काप आहे मी टाकलेले आहे, दिसायला सुंदर दिसतात, त्याच्यामुळं तुम्ही नाही टाकले तरी चालतील. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा ज्या आपण लायनिंग फाडून घेतलेल्या होत्या किंवा वड्या पाडून घेतलेल्या होत्या त्याला पुन्हा एकदा त्याच्यावर जे आहे आपला सराटा किंवा चाकूने पुन्हा एकदा तुम्ही पुन्हा लायनिंग फाडून घ्या. आणि अशा प्रकारची वडी मस्त अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूपच जबरदस्त
खूप मस्त अशी वडी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मस्तच असे खात राहा. तर खूप मस्त होते. जे पहिल्यांदा वड्या बनवत असतील ना त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जे आहे एकदम कॉन्फिडन्स येईल आणि वड्यासुद्धा तुमच्या चांगल्या होतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.